नाराजी व्यक्त करणाऱ्या नेत्यांची संख्या सध्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि यामध्ये भर पडली आहे ती kolhapur च्या संजय पवार यांची. अनेक महत्त्वाच्या निर्णयामध्ये विश्वासात घेतलं जात नसल्याची तक्रार करत संजय पवार यांनी पक्षाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला. दरम्यान संजय पवार यांनी राजीनामा देऊ नये म्हणून कार्यकर्त्यांनी त्यांची मनधरणी करायचा सुद्धा प्रयत्न केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा झाली. दरम्यान मी हनुमान म्हणून uddhav thackeray यांच्या पायाजवळ कायम राहीन, मी कुठेही जाणार नाही अशी ग्वाही संजय पवार यांनी पदाचा राजीनामा देत असताना दिलेली आहे.
तुम्ही आम्ही उपनेते सहसंपर्क विजय देवणे ह्यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना. पण तो कुणालाच माहित नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणा नसाल तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असा या निर्णयापर्यंत मी आलेलो आहे. ज्या पक्षात अखंडपणे 36 वर्षात राहून जर असं होणार असेल आणि शेवटपर्यंत मी जसे प्रभू रामचंद्राच्या पायाखाली हनुमान बसले तसे मी उद्धव साहेबांवर राहणार आहे. मी कुठल्याही विरोधकांच्या बळी जाणार नाही आहे, गेलेलो नाही, जाणार नाही. अनेक फोन येत आहेत कालपासनं, पण गेलो नाही. मी उद्धव साहेबांचा shiv sainik म्हणूनच कायम आयुष्यभर मी काम करणार.
दरम्यान संजय पवार आमच्यासोबत येणार असतील तर त्यांचं स्वागत आहे अशी प्रतिक्रिया देत असताना uday samant यांनी त्यांना पक्षप्रवेशाची ऑफरच देऊन टाकली आहे.
संजय पवार हे सच्चे shiv sainik आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं संघटन कौशल्य आहे आणि अशा व्यक्तीवर अन्याय करणं आणि इनडायरेक्टली त्यांनाच सांगितल्यासारखं आहे की तुम्ही निघून जा म्हणून. अजून आमची संजय पवार साहेबांची चर्चा झालेली नाही, परंतु संजय पवार साहेबांसारखा एखादी चांगली व्यक्ती जर आम्हाला मिळत असेल आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबतीला ते येत असतील तर नक्की त्यांचं आम्ही स्वागत करू.